त्यानंतर आपला हा शहरामधला हा मोठा प्रश्न आहे ना रस्त्याचा. शहरामधलं जे नागरिकांचं जे जीवन आहे, रस्ते व्यवस्थित नाही तर मग सगळं विस्कळीत होतं ना. आणि शहराची सुधारणा म्हणजे काय, रस्ते, नाली, वीज, पाणी पुरवठा याशिवाय शहर विकासही होऊ शकत नाही. मूलभूत सुविधा आहेत आणि सगळ्यांचं जनजीवन विस्कळीत होतं ना. त्या रस्त्यासाठीचं निवेदन देण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. रस्त्याची जी दुरावस्था झालेली आहे त्यामुळे शहरातल्या महिला, ज्येष्ठ नागरिक, मुलं या सगळ्यांना रस्त्यावरून चालणं मुश्किल आहे. वाहन जरी असलं तरी आपण चालू शकत नाही. आणि या रस्त्यासाठी शहराचा विकास म्हणजे काय, तर शहरातली रस्ते ही आधी चांगली असायला हवे. यासाठी आपण केव्हाही कधी सुरक्षितपणे जाऊ शकू ना. आणि ती जर रस्ते व्यवस्थित नाही तर कसे जाणार आपण? त्यासाठी शहराची कामं, शहरातल्या रस्त्याची कामं ही आधी जलद गतीने व्हायला पाहिजेत आणि रस्त्याचा विकास व्हायला पाहिजे. त्यासाठी आम्ही निवेदन द्यायला कलेक्टर ऑफिसला आलेलो आहोत.
काय मागणी त्या निवेदनामध्ये नेमकी मागणी काय केली तुम्ही?
शहरातले जे नागरिक आहेत, जी दुरावस्था झालेली आहे, शहराचं जनजीवन विस्कळीत झालेलं आहे, ते जनजीवन सुयोग्य परत चांगल्या पद्धतीने व्हावं यासाठी आम्ही ही मागणी केलेली आहे. बाकी काही मागणी नाही.
रस्त्याची मागणी केली.
रस्त्याचीच मागणी केली.
आता होत नाहीये, आता होत नाहीये.
जे चाळीस
पुढचं पुढचा जी तुमचा काय इशारा वगैरे दिला का त्याला?
नाही, आम्ही सांगितलं जर रस्त्याचं काम चालू होणार नाही तर आम्ही सगळ्या महिला एकत्र येऊ, सगळ्या सर्वसामान्य महिला आहेत, आम्ही सगळ्यांनी मिळून उपोषण करण्याचा इशारा दिलेला आहे. हो ना, टीव्हीवर हे रस्त्याचं जे काम चालू होतं ते काम बंद झालं, निधी आलेला ते बंद केलं, माघारी गेला ना, त्यामुळे हे रस्त्याचं काम चालू पण झालं आणि पुन्हा बंद करण्यात आलं, ते आणलं, त्यामुळे हे बंद झालेलं आहे ना.
निधी आलेला माघारी गेलेला.
आता ते काम पूर्ववत व्हावं परत, त्यासाठी आम्ही आज निवेदन देण्यासाठी आलो.
सर्वसामान्य नागरिक आहे.
हा हा
कालपर्यंत आपण न्यूज मध्ये पाहिलं,
एक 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 हा चालू केलं.
मी एक नामा सामान्य नागरिक आहे. काल आपण पाहिलं, न्यूजलाही पाहिलं, पेपरलाही पाहतो की आतापर्यंत रस्ते होणार होते, आता स्थगिती आणलेली आहे त्या कामासाठी. ही स्थगिती मागे घ्यावी आणि ती व्हायला नाही पाहिजे. दुरावस्था खूप झालेली शहराची आपली. वार्डात तिथं विचारू नका तुम्ही, असे खड्डे झाले ते पावसाच्या ह्याच्यामध्ये लोक पडतायत, हॉस्पिटलला किती ऍडमिट होत आहेत आणि ही अवस्था इतकी बिकट आहे, लहान लहान मुलंही पडतात आणि हे व्हायला नाही पाहिजे. ही स्थगिती आणलेली हे, हे व्हायला पाहिजे. आणि हा आदेश आम्ही घेऊन आलेलो होतो कलेक्टर ऑफिसमध्ये आणि ह्याच्यासाठी हे काम चांगलं होणं गरजेचं आहे. मला एवढंच म्हणणं आहे, रस्त्याचे काम होणं गरजेचंच आहे, नाहीतर आम्ही परत एकदा बसू उपोषणाला.
लिहिता येत नाही, वाचता येत नाही.
हा जरा जरा जसे रस्ते खा थांबा थांबा.
स्टँड पासून जावा, एक तरी रस्ता चांगला आहे का? लेकरं जर बाहेर गेली तर घरला येणे सुद्धा शक्य नाही. हा, ज्यानं कमवून आणलंय त्याला माघारी लावायचा अधिकार नाही, तेवढा आम्हाला वापस द्यावा.
म्हणजे कोण कमवून आणला आणि कोण माघारी लावलं?
कोण कमवून आणलंय तुम्हाला बी सगळ्यांना माहित आहे, कमवून आणलंय तुम्हाला बी माहित आहे, माघारी कोण लावताय तोही बी तुम्हाला माहित आहे.
ते बी माहीत आहे. पण आम्ही राणा दादाने आणलंय आणि टी व्हीवर बघितलं, आलं म्हणलो की आम्ही उड्या मारल्या नाचता आणि गेलं म्हणलं की पांघरून घेतलं दुपटं की झोपला.
कोणी वापस लावले?
कुणी लावलं त्याचं नाव नाही, कुणाचंच नाव नाही.
तुम्हाला काय त्रास होतोय रोडचा?
बघा की तुम्ही येऊन सांजा रोडला चला मी.